आमचं सायबर टीम्स सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल ही ॲक्टिवेट केलेलं आहे कोणीही असं रुमर स्प्रेड करताना आम्हाला दिसून आलं तर आम्ही ते पोस्ट सगळं ट्रॅक करून आम्हाला त्या आरोपींना शोधण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे आणि फ्युचरमध्ये पण कोणीही असं पोस्ट टाकू नका जेणेकरून एक दोन्ही समाजमध्ये एक डिफरन्सेस ओपिनियन होईल आणि असं लॉन डोडं सिच्युएशन होईल असं सगळ्यांना मी अपील करतो धन्यवाद किती लोक आहेत किती लोक टोटल आता अज्ञातिक लोक मी स्वतः स्पॉटला होतो एक दोनशे तीनशे लोक होते आणि ह्याच्यामध्ये आम्हाला एक ते चोवीस लोक आयडेंटिफाय झाले आहे बाकी लोकांना आम्ही आयडेंटिफाय करून गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे धाराशिव शहरामध्ये एक लॉ एन्ड ऑर्डरचा सिच्युएशन झाला होता खास करून गणेशनगर आणि ख्वाजानगरमध्ये एक व्हिडिओ एक इसांनी इन्स्टाग्राममध्ये ठेवले होते जे यूट्यूबचं व्हिडिओ होतं त्याच्या अनुषंगाने कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनला आले होते आणि पब्लिक जमा होतं बट अचानक हे दोन्ही कम्युनिटीचं काही इश्यूमुळे ते लॉ अँड सिच्युएशन झालं आम्ही तात्काळ पाच दहा ता, पाच ते आठ दहा मिनटामध्ये आमचं पोलीस तिथं पोहोचले एस आर पी एफ आमचं इथंच तर स्थानिक एस आर पी एफ मतलब सी टीमध्ये पोस्टेड होते ते पोचले आणि आमचं आर सी पी क्यू आर टी आणि आम्ही स्वतः आर्टिस्ट एस सगळं पोचून ते कंट्रोल केले आणि जे दगडफेक व सोन वगैरे होत होतं ते आम्ही स्टॉप केले याच्यामध्ये आम्ही सी सी टी व्ही फुटेज सगळं बघितले आणि ड्रोनचं खास करून आम्ही यूज केले ड्रोनमध्ये पण काही फुटेज आम्हाला कॅप्चर झाले आता आमचं पर्यंत एक चोवीस लोकांचं नाव निष्पन्न झालेले आहे आणि जे मेन जे पोस्ट टाकल्यात ते पण आम्ही आयडेंटिफाय करून त्याला आता अटक केलेले आहे सेकंड जे यूट्यूब लिंक टाकले होते तेही यूट्यूब लिंक आम्ही ब ब्लॉक करून ते लिंक डाऊन केलेले आहे आणि बाकी आज पूर्ण दिवसभरात एस आर पी एफ आर सी पी आणि आमचा एस टी पी ओ ते नेतृत्वाने सगळ्याकडे आम्ही रूट मार्च फ्लॅग मार्च सगळे घेतलेले आहे आणि मी स्वतः रात्री सगळं ते दोन्ही समाजाचं कमिटी कम्युनिटी लिडर्स आहे त्यांच्यासोबत मीटिंग झाले कुठेही रूमर स्प्रेड होता कामा